नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मनोज जरांगे यांनी devendrafadanvis मुख्यमंत्री आणि प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचा राजकीय डाव हाणून पाडलेला आहे. आता mumbai चं आंदोलन आणि नागपूरचं आंदोलन, राजधानी आणि उपराजधानी यामध्ये काय फरक आहे? मनोज जरांगे पाटील यांची मागणी अर्थातच marathaarkshn, GR वगैरे होती आणि बच्चू कडूंची मागणी होती शेतकरी कर्जमाफी, ही मागणी होती. मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नात लक्ष घालणार असं म्हणत होते, आजही म्हणत आहे आणि कायमपणे आता आपण तो महाएल्गार पुकारलेला आहे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी असं सांगत आहे. devendrafadanvis यांनी टाकलेला डाव समजणं एवढं सोपं नाही असं नागपूरमध्ये जाऊन कडू यांच्या व्यासपीठावर मनोज जरांगे पाटील बोलले होते. मनोज जरांगे पाटील ना शिष्टमंडळात mumbai ला गेले ना त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन त्या आंदोलनाला विरोध केला, उलट पाठिंबा दिला. हे सगळं नेमकं काय आहे? त्याचं कारण असं आहे की केंद्रीय गुप्तचर खातं आणि राज्याचं गुप्तचर खातं यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे, जो संवाद लीक होत नसतो, तो संवाद असा आहे की मनोज जरांगे पाटील हे राकेश टिकैत यांच्याप्रमाणे maharashtra मध्ये शेतकऱ्यांचे नेते म्हणून पुढे येऊ शकतात आणि त्यांना ज्या प्रकारे मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये पाठिंबा मिळालेला आहे त्याच्याही पेक्षा 100 पट हा पाठिंबा शेतकरी आंदोलनामध्ये मिळू शकतो. mumbai ला ज्या वेळेला कोंडी करण्याचा प्रयत्न झाला गरजवंत आंदोलकांच्या विषयी, त्यावेळेला राकेश टिकैत यांनी एक वक्तव्य केलं होतं की मनोज जरांगे पाटील हे maharashtra तले मोठे नेते आहेत. आणि मग केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या सांगण्यावरून राधाकृष्ण विखे पाटील यांनी अंतरवाली सराटीला मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायला पाठवलं होतं. कारण काय होतं? हे जे शेतकरी आंदोलन जर उभं राहिलं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तर ते महागात पडेल, त्यामुळे थोडी धार कमी करण्यासाठी जरा गोडी गुलाबीचा संवाद साधा असं विखे पाटलांना सांगितलं होतं. आणि एकूणच हा विषय काय आहे त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण स्वतंत्र पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो. हे बघा, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना संपूर्ण देशाचा सगळा अहवाल 24 तासाचा येत असतो. त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन इतर राज्यातले सगळे आंदोलन लक्षात घेता तो वारंवार आलेला आहे. त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर आधीचे मुख्यमंत्री eknathshinde यांना गाईड करण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांच्या दोघांमध्ये अंतस्थ राजकारण झालं. eknathshinde यांनी मनोज जरांगे पाटील यांना व्यवस्थितपणे बळ पुरवलं आणि मग हे लक्षात घेता आपली देखील देवा भाऊ म्हणून प्रतिमा झाली पाहिजे म्हणून mumbai आंदोलनाच्या वेळेला संधी मिळाली. अर्थात मनोज जरांगे पाटील यांनी नाक दाबलं होतं, त्यामुळे 2 सप्टेंबरला GR हातामध्ये ठेवावा लागला. आणि इतकंच नाही, पात्र मराठा नागरिकांना नाही तर सरसकट मराठा नागरिकांना हैदराबाद गॅझेट आणि इतर गोष्टींचा संदर्भ लक्षात घेऊन सरसकटपणे प्रमाणपत्र कुणबी म्हणून द्यावं असा GR पदरात पाडून घेतला. त्यांना तो सरकारला तो द्यावा लागला. आता काय झालं, आता असं झालेलं की बच्चू कडू ज्या वेळेला शेतकऱ्यांचं आंदोलन करायला निघाले आणि ते काही शेतकऱ्यांचं याच वेळेला आंदोलन करतात असं अजिबात नाही. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रहार केलेले आहे, हे कुणीही नाकारणार. परंतु त्यांच्या या गोष्टीला, या त्यांच्या आंदोलनाला एक राजकीय किनार आहे. ज्या वेळेला eknathshinde यांनी बंड केलं, उठाव केला आणि मग ते सगळे ती यात्रा जी झाली पंचतारांकित यात्रा, त्याच्यामध्ये तुम्ही देखील सामील व्हा असं देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडूंना सांगितलं आणि मग बच्चू कडू देखील सामील झाले होते. विधानसभेमध्ये पराभव झाला. मग आता करायचं काय, मंत्रीपद नाही वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपल्याला मंत्रिमंडळात घेतलं नाही, एकनाथ शिंदेंनी घेतलं नाही, भारतीय जनता पार्टीने घेतलं नाही आणि आपल्याला फक्त तोंडाला पानं पुसलेले आहेत. मग त्यांचं राजकारण सुरू झालं. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बच्चू कडू यांनी आग ओकायला सुरुवात केली. आता हिवाळी अधिवेशन आहे, या हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर जर हे आंदोलन पेटलं नाही आणि आपण जर कर्जमाफीचा शब्द 30 जून 2026 अशा प्रकारचा दिला नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपल्याला चांगलंच भारी पडेल, हे देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहीत. त्यामुळे त्यांनी काय केलं, मनोज जरांगे पाटील 1-2 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये तुमच्यासह सर्व नेत्यांना, शेतकरी नेत्यांना आमंत्रित करून बैठक घेणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यावेळेला तुम्ही झाकोळले जाणार आणि मग आता तुम्ही स्वतंत्र आंदोलन करा. म्हणजे फडणवीस आणि बच्चू कडू यांच्यामध्ये सेटिंग झालेलं आहे होतं अशी चर्चा संपूर्ण maharashtraत होत आहे. या क्षणाला ती चर्चा होत आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील त्या संबंधी काही बोलत नाही. ते म्हणतात तुमचं काय राजकारण जे आहे ते पहिल्यापासून त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट आहे. मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला इंटरेस्ट कशामध्ये, गरजवंतामध्ये आहे. मग आता शेतकरी जो आहे गरजवंत, तो ओबीसी समाजाचा आहे, मराठा समाजाचा आहे की अन्य कोणत्या धर्माचा आहे याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे. मग शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, लग्न जमत नाही, व्यसनांच्या आहारी चाललेले आहेत, हे सगळी जी परिस्थिती आहे आणि त्याच्यातूनच आरक्षणाच्या मागणीला धार आली. आता छगन भुजबळ किती म्हटले ते तो गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही वगैरे वगैरे ते सगळं झालं, पण मूळ जे आहे आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी तेच हे आणि मग ते सातत्याने काय गेल्या काही काळामध्ये सातत्याने बोलत आले. मग आता मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण, मग त्या GR कसा फसलेला आहे असं देखील बोललं गेलेलं आहे, असं बच्चू कडू जरूर म्हणाले. परंतु आता काय झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी जी काही व्यापक भूमिका घेतलेली आहे आणि वर्तमान स्थिती लक्षात घेतलेली आहे, अतिवृष्टीने नष्ट झालेली शेती आणि कर्जाच्या बोजाने दबलेला हा शेतकरी, याला ताबडतोब मदत पाहिजे. अर्थात मग पंजाबमध्ये जर दर एकरी 20,000 रुपये दिले जातात, तर मग maharashtraमध्ये अगदी 8,500 रुपये हेक्टरी, म्हणजे दर एकरी किती झाले, 2-3 हजार रुपये झाले. मग हे असं हे गणित कसं काय जुळतं, इथपासूनचे प्रश्न. मग राकेश टिकैत यांचं आंदोलन हे केंद्र सरकारच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे, वर्ष दीड वर्ष ते चाललं होतं दिल्लीच्या सीमेवर. तशा प्रकारे maharashtraमध्ये जर सुरू झालं आणि मग जरांगे पाटील वेडा बेवडा असं काही ट्रोल करता येणार नाही, कारण की आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात अभ्यासक विरोधात होते, आजही ते विरोधात बोलत आहेत की ती फसवणूक झालेली आहे, ते जमणारच नाही, हे सगळं आहे. बाकीचे ओबीसी नेते बोलत आहेत, राजकीय पक्ष सावधगिरीने भूमिका घेत आहेत. हे मराठा आरक्षणाच्या बाबतीत झालं. पण आता ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या संदर्भात पुढे येतात त्यावेळेला ते सांगतात की शेतीचं जे काही आहे अर्थकारण आणि जे काही नैसर्गिक सगळ्या गोष्टी आहेत त्याचा अगदी सखोल असा आपला काही अभ्यास नाही.
म्हणून सगळ्या शेतकरी नेत्यांनी ज्यांनी अनेक वर्षांपासून संघर्ष केलेला आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, अनेक अभ्यासक आहेत, ते अभ्यासक राजकीय पक्षांमधले जे शेतकरी नेते आहेत, अगदी भारतीय जनता पार्टीमधले सुद्धा, त्यांनी यावं आंतरवाली सराटीमध्ये असं आवाहन केलं होतं. मग आता मनोज जरांगे पाटील यांनी जी काही आपली हुशारी कामाला आणली, त्या हुशारीमुळे काय झालं की आता मराठा आंदोलनाप्रमाणे जरांगे पाटलांचं नेतृत्व खुजं करायचा प्रयत्न केला तर शेतकरी आंदोलनाच्या बाबतीत तो यशस्वी होणार नाही. कारण ते मग बच्चू कडू यांचं राजकीय जे काही वलय आहे किंवा त्यांना राजकीय जो स्वार्थ आहे तो लक्षात घेऊन त्यांना वापरलं तर काय हरकत? आंदोलन करायला लावायचं, त्याच्यानंतर त्यांना mumbai ला बोलवायचं, मग त्यांनी mumbai ला यायचं, मग दोन राज्यमंत्री तिथं जायचे, मग ते पंकज भोयर, आशिष जयस्वाल यांना पाठवायचं, बोलणं करून द्यायचं, दुसऱ्या दिवशी बोलायचं आणि मग ते ताणून धरायचं. पण हे जे काही बच्चू कडूंचं राजकारण आहे, ते इतर नेत्यांना कुणाला माहिती त्या शिष्टमंडळामधल्या किंवा काय? पण बच्चू कडू ज्या पद्धतीने बोलले, आव्हान केलं भाजपला, त्यांनी अगदी लाखोल्या वाहिल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जबरदस्त अशी टीका देखील केली. मग शंका घ्यायचं काय कारण आहे? मग अजित नवले, राजू शेट्टी, वामनराव चटप यांनी सगळ्यांनी साथ दिली की आंदोलन तर होतंय, रस्त्यावर गर्दी जमतीये, मग अशा वेळेला आपण अगदी तंत्रशुद्धपणे बोललं पाहिजे. ही जी काही कर्ज माफी आहे, ही कर्जमुक्ती तर तुम्हाला शक्य नाही, कर्ज माफी जी आहे ती माफी असेल, शेतकऱ्यांना जी वेळेवर मदत असेल, या दृष्टीने या दोन्ही गोष्टींतला फरक लक्षात घेऊन कर्ज माफी ही करावी लागणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही निवडणूक काळामध्ये जे काही आश्वासन दिलं होतं, पूर सातबारा कोरा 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 करू, तर ते आता करा, पण तो केव्हा कोणत्या योग्य वेळेला करणार हे सांगा. मग अजित नवले हे तुटून पडले देवेंद्र फडणवीस यांच्यावर, त्रागा झाला, बैठकीमध्ये गोंधळ झाला सगळा. मग राजू शेट्टी यांनी समजावून सांगितलं आणि मग 30 जून ही तारीख ठरली. या 30 जून तारखेचं समर्थन करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी जे मुद्दे मांडले सरकारचा प्रमुख म्हणून ते अतिशय योग्य आहेत. त्यांनी त्यांची जी काही लंगडी बाजू आहे, दिवाळखोरी जी आहे सरकारची, ती लक्षात घेता ते आपल्याला ताबडतोब ह्या दोन्ही गोष्टींची सरमिसळ करून चालणार नाही. आधी मदत देणं गरजेचं आहे, ती मदत आपण देऊ. 31 मार्च ही काही थकबाकीची रक्कम ठरवण्याची ही वेळ नाहीये, ती शेतकऱ्यांचं कर्ज ठरवण्याची जी वेळ असते, ती जी तारीख असते ती 30 जून असते. मग ते लक्षात घेऊन आपण ह्या गोष्टींचा निर्णय घेऊ. आणि मग प्रवीण परदेशी समिती वगैरे ते सगळं केलं. आता अनेकांनी त्याचं स्वागत केलं, त्यांनी ज्या पद्धतीने ते सगळं रचलं, ते GR काढला, सगळं केलं, परंतु मनोज जरांगे पाटील यांना मात्र ते अमान्य. का अमान्य?
कारण अमान्य करण्यासारखंच ते झालेलं आहे. आधी राजकीय सेटिंग झालं, त्याच्यानंतर आपला देणं टाळायचं त्यासाठी ती तारीख पे तारीख, एकदम 8 महिन्यानंतरची तारीख. आणि इकडं आज जे हाल होत आहे, खरीपाचं पीक गेलं अतिवृष्टीमुळं, रब्बीची पेरणी करता येणार की नाही याची काहीच शाश्वती नाही. आणि पुन्हा दिवाळीचा घास गोड करू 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 तो अजून काही झालेला नाही. तो दिवाळीचा घास काय झालेला आहे? कडू झालेला. मग आता ही मदत करा. म्हणजे पंजाब, जसं सुरुवातीला सांगितलं की पंजाब बघा किंवा इतर हे बघा राज्य, त्याच्यामध्ये दिलेली मदत आणि maharashtraमध्ये दिलेली मदत ही आधीच तोकडी आहे आणि ती पण वेळेवर द्यायला तयार नाही. आणि मग दसऱ्याच्या दिवशी नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांनी जे काही 8 प्रमुख मागण्या केल्या होत्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, त्या फार महत्वाच्या आहेत. त्याच वेळेला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सरसकट कर्जमाफी करा, सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत करा, परंतु सरकारने ती केली का? ती सरकारने ती केलेली नाही. मग असं असताना हा जो काही डाव टाकला गेला, ते वारंवार मनोज जरांगे पाटील जे म्हणत की डाव टाकला, डाव टाकला फडणवीसांनी. काय डाव टाकला तो? की हाच डाव की उपराजधानीमध्ये आले, आपल्या होम टाऊन मध्ये आले, मग आम्ही समाधान केलं, जसं ते आपण बोललेलं आहे त्याच्याविषयी. मग आता आम्ही ते तारीख सांगितलेली आहे, त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने आपण ते सगळं करणार आहोत आणि तीच योग्य वेळ आहे जी सरकारला सहज शक्य आहे असं त्यांनी ते सांगून टाकलं. आणि मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये प्रचार करत असताना विरोधक महाविकास आघाडी तुटून पडणार आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन जर टिपेला गेलं या दरम्यानच्या काळामध्ये करायचं काय, म्हणून हा बच्चू कडू यांच्या मार्फत तो मार्ग काढला गेला. आणि मग आता प्रचाराच्या दरम्यान सांगता येणार आहे की आम्ही होय 30 जून 2026 पर्यंत सगळं कर्ज तुमचं तुम्हाला माफ करणार आहे असं सांगायचं. आता त्या दरम्यान ते बँक होल्ड लावतील, अमुक होतील, या अनेक गोष्टींचा गुंता आहे. आणि मग मनोज जरांगे पाटील वारंवार म्हणत आहेत तुमचे ते काय सॉफ्टवेअर खराब होतात, अमुक होतं, लोक सुट्ट्यावर जातात, हे सगळे जे गोंधळ आहेत त्याच्यामध्ये मरताय कोण, तर शेतकरी मरत. मग मनोज जरांगे पाटील यांना श्रेय जाऊ नये या शेतकरी आंदोलनाचं, म्हणून कडू यांना उभं केलं. आणि मग ते जे सेटिंग आहे आता त्या सेटिंगची maharashtraभर चर्चा सुरू आहे. आणि म्हणून जरी देवा भाऊ देवा भाऊ असं तुम्हाला धन्यवाद दिले मनोज जरांगे पाटलांनी, तरी देखील देवा भाऊंनी विश्वासघात केलेला आहे. तिकडं सांगायचं ओबीसी डीएनए मध्ये धक्का लागणार नाही आणि इकडं कुणबी प्रमाणपत्र देखील द्यायला सुरुवात करायची नाही. म्हणजे हे तर त्या बाबतीत केलंच. आता या बाबतीत आपली आर्थिक दिवाळखोरी सरकारची ही समोर ठेवून आपल्याला जे शक्य नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांना आता अभ्यासक, नेते, वगैरे अशी सगळी जर साथ मिळणार असेल तर मग आपण करणार काय, असा प्रश्न होता. आणि त्यामुळेच बच्चू कडू नावाचं कार्ड devendrafadanvis यांनी खेळलेलं आहे इतकं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.